नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper career academy आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हाचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण आज बघणार आहे चालू घडामोडीतला lecture number ten. व्यवस्थित लक्ष देऊन बघा, सर्व प्रश्न महत्वाचे आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, समलिंगी विवाहास मान्यता देणारा जगातील पहिला देश कोणता आहे तो सांगा. समलिंगी विवाहास मान्यता देणारा पहिला देश आहे नेदरलँड. दोन हजार एक मध्ये नेदरलँड या देशानं समलिंगी विवाहास मान्यता दिलेली आहे आणि आज जगातले जवळजवळ चौतीस देश आहेत की ज्या चौतीस देशांमध्ये समलिंगी विवाहास मान्यता आहे. मग आता प्रश्न हा घेण्यामागचं सगळ्यात मोठं कारण काय, तर दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये एकवीस पिटिशन दाखल करण्यात आल्या होत्या की समलिंगी विवाहास मान्यता देण्यात यावी. पण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड म्हणजे धनंजय यशवंत चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली पाच न्यायाधीशांची समिती स्थापन करण्यात आली. त्या पाच न्यायाधीशांच्या समितीनं तीन विरुद्ध दोन मध्ये रिझल्ट दिला की कायदा करणं हे सर्वोच्च न्यायालयाचं काम नाही, कायदा करणं हे घटनेनं मान्यता दिली आहे संसदेला, संसद कायदा करते आणि त्या कायद्याची वैधता तपासण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालय करतं. त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या अखत्यारीमध्ये हा विषय येऊ शकत नाही. त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं भारतामध्ये समलिंगी विवाहास मान्यता दिलेली नाही. याच्या अगोदर दोन हजार अठरा मध्ये कलम नंबर तीनशे सत्याहत्तर मध्ये समलिंगिकता हा गुन्हा मानण्यात आला होता. तो मात्र दोन हजार तेवीस मध्ये न्यायालयानं गुन्हा हा शब्द रद्द करण्यात आलेला आहे. मग आज समलिंगी विवाहास मान्यता देणारा जगातला पहिला देश तर नेदरलँड आणि भारतामध्ये असा कायदा आहे का, तर अजिबात नाही. दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं ही पिटिशन रद्दबातल ठरवलेली आहे. तीन विरुद्ध दोन असं मत देण्यात आलं आणि तीन जणांचं मत असं होतं की हा कायदा करण्यास सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार पत्त्याखाली तो येत नाही. हे काम कोणाचं आहे, तर ते काम आहे कायदेमंडळाचं म्हणजे संसदेचं. तर प्रश्न होता समलिंगी विवाहास मान्यता देणारा पहिला देश, तर तो आहे नेदरलँड. आणि आज जगात एकूण देश किती आहेत, तर ते आहेत चौतीस. भारतामध्ये कधी याचिका, तर दोन हजार तेवीस मध्ये. कलम नंबर काय, तर कलम तीनशे सत्याहत्तर हे समलैंगिकता गुन्हा मानत होतं. पण आता समलैंगिकता हा गुन्हा न मानता सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की त्यांच्यासाठी एक वेगळी समिती स्थापन करा, त्यांच्या समितीचा रिपोर्ट येऊ द्या, त्याच्यावर अभ्यास करा आणि मग त्याच्यानंतर त्याचा कायदा बनवा आणि मग त्या कायद्याची वैधता सर्वोच्च न्यायालय तपासेल. तर प्रश्नाचं उत्तर आहे नेदरलँड. सर्वोच्च न्यायालय शब्द आलाय. स्थापना झाली आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. आणि नायगावमध्ये प्रश्न होता सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण होते ते सांगा, तर त्यांचं नाव आहे हरिलाल कानिया.
हरिलाल कानिया हे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश. आज सर्वोच्च न्यायालयाचे पन्नासावे न्यायाधीश आहेत डी वाय चंद्रचूड. आणि डी वाय चंद्रचूड यांचे पिता म्हणजे वाय व्ही चंद्रचूड हे सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचे सगळ्यात जास्त काळ न्यायाधीश होते. दोघंही म्हणजे बाप आणि लेक सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असण्याची ही भारतातली पहिलीच वेळ होती. आणि ते दोघंही कुठले तर महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्गचे. हा प्रश्न एस आर पी ला पडून गेला होता की त्यांचा जिल्हा सांगा, तर तो होता सिंधुदुर्ग. मग प्रश्नाचं उत्तर आहे नेदरलँड. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे येऊया. महाराष्ट्र राज्य अन्न आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र राज्य अन्न आयोगाची स्थापना, आता ह्याला मॅटर करतं केंद्रीय अन्न आयोग. ज्या केंद्रीय अन्न आयोगाची स्थापना झाली आहे दोन हजार तेरा मध्ये. महाराष्ट्रामध्ये केंद्रीय अन्न आयोगाचे अंमलबजावणी कधी सुरू झाली तर एक फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये. हे केंद्रीय अन्न आयोगाची स्थापना झाल्यानंतर जवळजवळ भारतातल्या एक्क्याऐंशी कोटी लोकांना ह्याचा लाभ मिळतो. आणि महाराष्ट्रामध्ये अन्न आयोगाची स्थापना कधी झाली तर दोन हजार तेवीस मध्ये. आणि महाराष्ट्रामधले जवळजवळ सात कोटी आणि सतरा लाख लाभार्थी आहेत की ज्यांना अन्न आयोगाचा फायदा होतो. या अन्न आयोगाच्या अंतर्गत पाच किलो स्वस्त धान्य प्रत्येक व्यक्तीला दिलं जातं. मग त्यामध्ये तीन रुपये किलो तांदूळ दिला जातोय, दोन रुपये किलो गहू दिला जातोय आणि एक रुपया किलो कडधान्य दिलं जातं. म्हणजे एकदम किंमत कमी असते. याचा लाभ किती लोकांना तर सात कोटी सतरा लाख लोकांना. केंद्रीय अन्न आयोगाची स्थापना कधी तर दोन हजार तेरा आणि भारता महाराष्ट्रामध्ये लागू कधी तर एक फेब्रुवारी दोन हजार चौदा. आणि महाराष्ट्र अन्न आयोगाची स्थापना कधी तर ऑप्शन मध्ये बघा पर्याय नंबर दोन, दोन हजार तेवीस. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे येऊया. देशातील सर्व निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी वन नेशन वन इलेक्शन या तत्वावर एक समिती स्थापन करण्यात आलेली. त्या समितीचे अध्यक्ष कोण होते तर त्या समितीचे अध्यक्ष होते माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद. इलेक्शनवर प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार. भारतातल्या पहिल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या एकोणीसशे बावन्न ला. त्यावेळी लागू करण्यात आलेला वन नेशन वन इलेक्शन म्हणजे एकाच वेळी केंद्रात पण आणि राज्यात पण निवडणुका. याच्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये पण सेम, एकोणीसशे बासष्ट मध्ये पण सेम आणि एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पण सेम. म्हणजे भारतात आजपर्यंत वन नेशन वन इलेक्शन या तत्वावर किती निवडणुका झाल्या तर त्या चार झालेल्या आहेत. आणि मग दोन हजार चोवीस चे जे इलेक्शन्स होते म्हणजे अठराव्या लोकसभेसाठी भारतातल्या सात टप्प्यात, महाराष्ट्रातल्या पाच टप्प्यात पहिला टप्पा किती तारखेला तर एकोणीस एप्रिलला आणि शेवटचा आहे वीस मेला. याचा रिझल्ट येणार आहे चार जून मध्ये. म्हणजे एकूण भारतात सात टप्प्यात, महाराष्ट्रात पाच टप्प्यात आणि वन नेशन वन इलेक्शन हे तत्व लागू झालेलं नाही. त्याच्यामुळे समितीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर समितीचे अध्यक्ष होते रामनाथ कोविंद आणि या समितीचे सती नितेश चंद्र हे या समितीचे होते सचिव. त्याच्यामुळे प्रश्न जर थोडा डीप मध्ये गेला तर सचिव विचारतील, तर त्या सचिवांचं नाव लक्षात ठेवा, नितेश चंद्र हे होते सचिव आणि अध्यक्ष कोण होते तर रामनाथ कोविंद. तर प्रश्न होता देशातील सर्व निवडणुका म्हणून निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. केंद्रीय निवडणूक आयोगाचे आज आयुक्त कोण आहेत तर ते आहेत राजीव कुमार. राजीव कुमार केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त आणि त्यांच्या अंतर्गत दोन आहेत सुखबीर सिंह संधू आणि ज्ञानेश कुमार. हे आयुक्तच आहेत पण हे मुख्य नाहीत. मुख्य आयुक्त कोण तर राजीव कुमार हे केंद्रीय निवडणूक आयोग आहे जो लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषदेचे इलेक्शन्स घेतो. आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन्स कोण घेतो तर राज्य निवडणूक आयोग, ज्याची स्थापना झाली आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव ला त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीच्या मान्यतेनुसार. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव ला झाली, लागू झाली चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव ला. आणि राज्य निवडणूक आयोग कधी बनला तर एकोणीसशे चौऱ्याण्णव ला. तर केंद्रीय निवडणूक आयोगावर प्रश्न होता, लक्षात ठेवा रामनाथ कोविंद ही समिती नेमण्यात आली होती. चला नेक्स्ट क्वेश्चन, हमास ही दहशतवादी संघटना कोणत्या देशाची आहे? इस्रायल आणि हमास या दोन, इस्रायल हा देश आहे आणि पॅलेस्टाईनची दहशतवादी संघटना ही हमास. बघा ऑप्शन मध्ये पर्याय नंबर दोन, पॅलेस्टाईन या देशाची दहशतवादी संघटना हमास. या हमास या दहशतवादी संघटनेनं इस्रायल मधल्या गाझापट्टी या गाझापट्टी प्रांतावर आक्रमण केलं आणि हमास संघटनेनं आक्रमण सुद्धा बघा कसं केलं तर समुद्र मार्गे एकाच वेळी, एकाच वेळी हवाई मार्गे आणि एकाच वेळी भूमार्गे एकत्र तिन्ही दिशेनं किंवा तिन्ही साईडनं अटॅक केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून इस्रायलनं सुद्धा अटॅक केला आणि या अटॅकमध्ये निष्पाप माणसं खूप जास्त बळी पडली आणि जगावर या घटनेचा प्रभाव जाणवतो. त्याच्यामुळे पेपरला प्रश्न पडेल की हमास ही दहशतवादी संघटना कुणाची तर पॅलेस्टाईनची. आणि इस्रायलवर प्रश्न हा पडेल की जगातली सगळ्यात क्रियाशील गुप्तहेर संस्था मोसाद ही मोसाद कोणत्या देशाची आहे तर ही जगातली सगळ्यात क्रियाशील दहश गुप्तहेर संस्था इस्रायलची आहे, जिचं नाव आहे मोसाद. आणि हमास ही दहशतवादी संघटना कुणाची आहे? तर ती आहे पॅलेस्टाईनची. आणि या हमास संघटनेनं कुठल्या देशावर आक्रमण? तर इस्रायलवर. कुठं? तर गाझा पट्टी. हे पण नाव चांगलं लक्षात ठेवा, ते पण एक्झाम ओरिएंटल महत्वाचं. चला नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक पत्रकार दिन कधी पाळला जातो? मी दरवेळी सांगतो प्रत्येक लेक्चरमध्ये दिन विशेष शंभर टक्के पाठ पाहिजेतच, प्रश्न तिथं विचारला जातोच. मग पत्रकार दिवस कधी पाळला जातो? तर तीन मेला पत्रकार दिवस. म्हणजे भारतीय वृत्तपत्राचा जनक कोण आहे ते सांगा. भारतीय वृत्तपत्राचा जनक आणि भारतात वृत्तपत्रांचा कायदा, मग त्याच्यावर प्रश्न विचारला जातो की कोणता बघा, अं, वृत्तपत्रांचा मुक्तीदाता चार्ल्स मेटकाफला म्हटलं जातं. आणि वृत्तपत्रांच्या गळचेपी करणारा व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट, हा व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट कुणी संमत केला? तर तो केलेला Lord Lytton. Vernacular Press Act Lord Lytton लागू केला की ज्या व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट मध्ये क्लिअर सांगण्यात आलेलं की सरकार विरोधी कोणतंही पत्र किंवा कोणताही मेसेज किंवा कोणताही पॅरेग्राफ जर छापला तर ते वृत्तपत्र कॅन्सल करण्यात येईल, सरकार विरोधी. त्याच्यामुळे या लॉर्ड लिटनच्या ह्या कायद्याला काय म्हणलं गेलं? व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट. हा लागू केला लॉर्ड लिटननं आणि हा कॅन्सल केला लॉर्ड रिपननं. पण पेपरला हा प्रश्न सारखा विचारला जातो की वृत्तपत्रांचा मुक्तीदाता कोण? तर चार्ल्स मेटकाफ. चार्ल्स मेटकाफ हा वृत्तपत्रांचा मुक्तीदाता आहे. आणि वृत्तपत्र दिवस कधी आहे? तर तीन मेला पाळला जातो. आता मे मधले महत्वाचे दिन विशेष काय आहेत बघा. एक मे महाराष्ट्र दिवस, एक मे कामगार दिवस, त्याच्यानंतर तीन मे आत्ताच बघितला पत्रकार दिवस, त्याच्यानंतर आठ मे रेड क्रॉस दिवस, त्याच्यानंतर अकरा मे तंत्रज्ञान दिवस, त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा पंधरा मे जागतिक कुटुंब दिवस, एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, त्याच्यानंतर बावीस मे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस, त्याच्यानंतर चोवीस मे राष्ट्रकुल दिवस आणि त्याच्यानंतर एकतीस मे महत्वाचा आहे तंबाखू विरोधी दिवस, जागतिक तंबाखू विरोधी दिवस. तर हे मे मधले महत्वाचे दिन विशेष आहेत की ज्याच्यावर पेपरला प्रश्न असतो, व्यवस्थित लक्षात ठेवा. बघा परत एकदा सांगतोय, एक मे आहे महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस, तीन मे आहे पत्रकार दिवस, आठ मे आहे रेड क्रॉस दिवस, अकरा मे आहे तंत्रज्ञान दिवस, पंधरा मे आहे कुटुंब दिवस, एकवीस मे आहे दहशतवाद विरोधी दिवस. हा महत्वाचा आहे, पेपरला सारखा येतो, दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे आहे जैवविविधता दिवस, चोवीस मे आहे राष्ट्रकुल दिवस आणि एकतीस मे हा पण सारखा येतो, तर हा आहे दहशतवाद विरोधी दिवस आणि दहशतवाद सॉरी तंबाखू विरोधी दिवस, जागतिक तंबाखू विरोधी दिवस. आणि नायगावच्या पेपरला प्रश्न पडलेला आजी आजोबा दिवस सांगा, तर तो आहे दहा सप्टेंबर, आजी आजोबा दिवस. मग हे होते मे मधले पेपरचा प्रश्न पत्रकार दिवस, तर तीन मे. चला नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच मान्यता पावलेले जगातील आठवे आश्चर्य कोणते आहे ते सांगा.
जगात एकूण किती आश्चर्य आहेत तर आठ. आता त्या आठ आश्चर्यापैकी पहिलं ताजमहाल जे आहे आग्र्याला, त्याच्यानंतर चिचेन इत्झा जे आहे मेक्सिको, मेक्सिको या ठिकाणी, त्याच्यानंतर क्राइस्ट दी रिडीमर स्टॅच्यू, हे क्राइस्ट दी रिडीमर स्टॅच्यू कुठं आहे हे तुम्ही ऑप्शन मध्ये मला सांगायचंय. त्याच्यानंतर महत्वाचं प्रश्नाचा आन्सर आहे अंगकोर वाट मंदिर, हे आहे कंबोडिया. कंबोडिया या ठिकाणी बाराव्या शतकामध्ये अकराशे बावीस ते अकराशे पन्नास जवळजवळ अठ्ठावीस वर्ष लागली हे अंगकोर वाट मंदिर बांधण्यासाठी. हे कंबोडियामध्ये मध्यभागी बांधण्यात आलं होतं. आणि हे कुणी बांधलं या तर सूर्यवर्मन दुसरा. सूर्यवर्मन दुसरा हा कंबोडियाचा राजा होता. त्या कंबोडियाच्या राजाने हे हिंदू मंदिर बांधलेलं आहे, जे कुणाचं आहे तर हे मंदिर आहे विष्णूचं. हे विष्णूचं मंदिर आहे आणि बाराव्या शतकामध्ये बांधण्यात आलं. जगातील सर्वात मोठं हिंदू मंदिर सांगा, हा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते आहे अंगकोर वाट मंदिर, जे येतं कंबोडियामध्ये, जे जवळजवळ चारशे दोन एकर क्षेत्रामध्ये विस्तीर्ण असं बांधण्यात आलेलं आहे. आणि या अंगकोर वाट मंदिराला एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आलेला होता. त्याच्यामुळे पेपरचा प्रश्न आहे, नुकतेच मान्यता पावलेले आठवे आश्चर्य कोणते तर अंगकोर वाट मंदिर. आता हे एक दोन तीन चार ही चार तर आश्चर्य झाली, अजून बाकीची चार कोणती तर त्याच्यात एक येतं चीनची भिंत, वॉल ऑफ चायना. चीनची भिंत कुठे येते तर ती येते चीनमध्ये. त्याच्यानंतर माचू पिचू हे एक ठिकाण आहे, हे येतं पेरूमध्ये. त्याच्यानंतर पेट्रा, पेट्रा हे एक ठिकाण आहे जे येतं जॉर्डनमध्ये. आणि त्याच्यानंतर आहे अ रोमन, रोमन हे एक ठिकाण येतं जे आहे रोममध्ये. रोमन कोलासाइड काय कोलासाइड असं काहीतरी त्याचं नाव आहे. मग ते रोमन या शब्दावरनं लक्षात ठेवा, रोमन हे रोममध्ये, पेट्रा हे जॉर्डनमध्ये, माचू पिचू हे पेरूमध्ये आणि चीनची भिंत चीनमध्ये. म्हणजे ही चार आणि ही चार अशी चार आणि चार एकूण किती आहे तर आठ, अ, अ, आठ आश्चर्य आहेत जी जगात महत्वाची मानली जातात. मग त्याच्यातलं आठवं पेपरला पडलेलं तर अंगकोर वाट मंदिर जे कुठं आहे कंबोडिया, जे कुणी बांधलं सूर्यवर्मन दुसरा, कधीच्या शतकामध्ये बाराव्या. आणि साल काय तर अकराशे बावीस ते अकराशे पन्नास, अठ्ठावीस वर्षाचा कालावधी लागला हे मंदिर बांधण्यासाठी. आणि हे मंदिर आहे कुणाचं हा पण प्रश्न पडू शकतो, तर ते मंदिर आहे विष्णूचं. चला नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत ते सांगा. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट मध्ये मुंबई या ठिकाणी करण्यात आली. या मुंबई उच्च न्यायालयाचं कार्यक्षेत्र काय काय आहे तर महाराष्ट्र तर येणारच, त्याच्यानंतर गोवा आहे, त्याच्यानंतर गुजरात एक येतं आणि मग दीव दमण आणि दादरा नगर हवेली, दीव दमण आणि दादरा नगर हवेली म्हणजे एवढी राज्य आहेत की ज्याचं कार्यक्षेत्र मुंबई उच्च न्यायालयामध्ये येतं. आणि मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठ कुठं आहेत तर एक आहे औरंगाबादला, ज्याला आज आपण छत्रपती संभाजीनगर म्हणणार आहे, दुसरं आहे पणजीला आणि तिसरं येतं नागपूरमध्ये. या तीन ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठ आहेत. तर मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण हा प्रश्न विचारलाय तर ते आहेत सत्तेचाळीसावे देवेंद्र उपाध्याय. देवेंद्र उपाध्याय हे सत्तेचाळीसावे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. आणि साऊस साऊस मॅथ्यू साऊस असं नाव आहे, जे मॅथ्यू साऊस हे मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचा पहिला सरन्यायाधीश सांगा, अठराशे बासष्ट टू अठराशे सहासष्ट पर्यंत होते मॅथ्यू साऊस आणि हे पहिले इंग्रज आहेत. आणि भारतीय पहिला सांगा तर ते आहेत छागला, छागला हे भारतीय मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश आहेत. आणि इथं बघा एक दिले नाव रमेश धानुका, हे रमेश धानुका सगळ्यात कमी काळ म्हणजे फक्त तीन दिवस मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते. किती दिवस होते तर फक्त तीनच दिवस होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या सांगा, हा एक प्रश्न सारखा पडतो. तर आज संख्या आहे सिक्स्टी नाईन, एकोणसत्तर. पण घटनेनं मान्यता दिलेली किंवा मुंबई उच्च न्यायालयाची बाय डिफॉल्ट सदस्य संख्या किती असायला पाहिजे तर नाईन्टी फोर असायला पाहिजे. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या सांगा तर चौऱ्याण्णव. मुंबई उच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाचं रिटायरमेंटचं वय सांगा तर बासष्ट वर्ष. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला पद आणि गोपनीयतेची शपथ कोण घालतो तर ते आहेत राज्यपाल, घटक राज्याचे राज्यपाल. मग ह्याच्यावर एक सारखा प्रश्न आहे बघा, औरंगाबाद, पणजी आणि नागपूर ही त्याची खंडपीठ आहेत. आणि पुण्याला खंडपीठ आहे का म्हणून एक ऑप्शन मध्ये येतं पुणे, तर पुण्याला राष्ट्रीय हरित न्यायालयाचं खंडपीठ आहे, म्हणजे उच्च न्यायालयाचं पुण्याला नाही. राष्ट्रीय हरित न्यायालय म्हणलं की दोन हजार दहा मध्ये हरित न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. मग प्रश्न होता मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना, तर स्थापना नाही सॉरी न्यायाधीश तर ते आहेत देवेंद्र उपाध्याय.
आणि आज भारतात उच्च न्यायालय किती आहेत? तर ती आहेत ट्वेंटी फाईव्ह, पंचवीस उच्च न्यायालय आज भारतात आहेत. पंचवीसावं सांगा तर ते आहे आंध्र प्रदेश. आणि पहिलं उच्च न्यायालय सांगा तर ते आहे कोलकाता. भारतातलं पहिलं उच्च न्यायालय आहे कलकत्त्याचं. चला next question, T twenty world कपचा brand ambassador कोणाला बनवण्यात आलेला आहे? टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस अमेरिका अमेरिका आणि वेस्ट इंडिज वेस्ट इंडिज या ठिकाणी ऑर्गनाइज करण्यात आलेला आहे. वेस्ट इंडिज का साऊथ आफ्रिका, वेस्ट इंडिजच आहे I think, मग ते व्यवस्थित जरा एकदा चेक करा. टी ट्वेंटी दोन हजार चोवीसचा वर्ल्ड कप अमेरिका तर फिक्स आहे आणि वेस्ट इंडिजच असेल. तर हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे दोन हजार चोवीसचा. पहिला टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप कधी झाला तर दोन हजार सात मध्ये झाला आणि पहिलाच विजेता कोण आहे तर भारत आहे. आणि आता सध्या टी ट्वेंटीची टीम सुद्धा डिक्लेअर करण्यात आली, कॅप्टन बनवण्यात आला रोहित शर्माला. दोन हजार सात मध्ये भारतानं वर्ल्ड कप टी ट्वेंटीचा जिंकला, कॅप्टन होता महेंद्र सिंग धोनी. महेंद्र सिंग धोनी इथं कॅप्टन होता दोन हजार सात मध्ये. दोन हजार चोवीस ला कॅप्टन आहे रोहित शर्मा. आणि आता प्रश्न बनणार आहे की ब्रँड अँबॅसिडर सांगा तर ते आहेत युवराज सिंग. दोन हजार सात मध्ये इंग्लंड विरुद्ध सहा बॉलमध्ये सहा सिक्स मारलेले युवराज सिंगनं. आणि युवराज सिंगचं क्रिकेटवरचं किंवा युवराज सिंगचं आत्मचरित्र टेस्ट ऑफ my life हे पेपरला सारखं विचारलं जातं. तर युवराज सिंग हा brand ambassador T twenty world cup दोन हजार चोवीसचा. याच्या अगोदर रनर उसेन बोल्ट, या उसेन बोल्टला सुद्धा टी ट्वेंटीचा ब्रँड अँबॅसेडर बनवण्यात आलं होतं. मग आता प्रश्न ब्रँड अँबॅसेडरचा आलाय तर वरती नाव आहे बघा शुभमन गिल. हा शुभमन गिल पंजाब स्टेट गव्हर्नमेंटचा ब्रँड अँबॅसेडर आहे. त्याच्यानंतर आहे मोहम्मद शमी, हा उत्तर प्रदेश राज्याचा ब्रँड अँबॅसेडर आहे. आणि मग नाव आहे युवराज सिंग, तर हा टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा ब्रँड अँबॅसेडर आहे. आणि मग पुढे गेल्यावर एक प्रश्न पडतो, पॅरा ऑलिम्पिकची ब्रँड अँबॅसेडर सांगा, तर पॅरा पॅरा ऑलिम्पिकची ब्रँड अँबॅसेडर आहे शीतल देवी. हा एक प्रश्न बघा एमपी ठरणार, पेपरला विचारला जाऊ शकतो. पॅरा ऑलिम्पिकची ब्रँड अँबॅसेडर कोण तर शीतल देवी, जी नेमबाज आहे, जिनं चीनमध्ये भरलेल्या एशियन गेम्समध्ये दोन्ही हात नसताना सुद्धा नेमबाजीमध्ये गोल्ड मेडल घेतलेला आहे. तिरंदाज म्हणजे बाण मारती, नेमबाज वेगळा येतो, तिरंदाज वेगळा येतो, पण तिरंदाजीमध्ये गोल्ड मेडल घेतलेलं पॅरा ऑलिम्पिकमध्ये शीतल देवी ही ब्रँड अँबॅसेडर म्हणून आहे. आणि आज टी ट्वेंटीचा आहे युवराज सिंग. तर टी ट्वेंटी म्हणजे क्रिकेट आला, तर क्रिकेटच्या संघटना लक्षात ठेवा, I C C एकोणीसशे नऊ ला स्थापना, दुबईला मुख्यालय आहे, ग्रेग बार्केलाच अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर बी सी सी I एकोणीसशे अठ्ठावीस लक्षात ठेवा, मुंबईला मुख्यालय आहे. रॉजर बिनी हे मुंबई उच्च सॉरी बीसीसीआयचे अध्यक्ष आहेत रॉजर बिनी आणि ग्रेग बार्केल हे I C सीचे अध्यक्ष आहेत. आणि मुंबई क्रिकेट बोर्डाचे कोण आहेत, महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाचे कोण आहेत आणि I P एलचे कोण आहेत हे व्यवस्थित बघा. Mumbai cricket board, Maharashtra cricket board, Maharashtra cricket board याचे अध्यक्ष आहेत रोहित पवार, रोहित पवार. आणि मुंबई क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत अरुण धुमाळ, अरुण धुमाळ. आणि I P एलचे आहेत I P L Lakhani, right. I P एलचे लीडर आहेत आज लखानी म्हणून, लखानी तेच नाव आहे, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. मग महाराष्ट्राचे रोहित पवार, मुंबई क्रिकेट बोर्डाचे अरुण धुमाळ आणि I P एलचे लखानी. आणि इथं बीसीसीआयचे ग्रेग बार्केल, I C सीचे रॉजर बिनी. चला नेक्स्ट क्वेश्चन. नुकतेच भारतीय नौदल प्रमुख म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. ट्वेंटी सेवन सव्वीसावे नौदल प्रमुख म्हणून दिनेश कुमार त्रिपाठी या दिनेश कुमार त्रिपाठी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. म्हणजे अगोदर कोण होते तर आर हरिकुमार होते, आज कोण आहेत तर दिनेश कुमार त्रिपाठी आहेत. मग आता तिन्ही दल लक्षात ठेवा. जनरल म्हणजे भूदलाचा प्रमुख, ॲडमिरल ॲडमिरल म्हणजे नौदलाचा प्रमुख आणि एअर चीफ मार्शल म्हणजे हवाई दलाचा प्रमुख. मग जनरल कोण आहे तर मनोज पांडे म्हणजे भूदलाचे प्रमुख. ॲडमिरल कोण आहे म्हणजे नौदलाचा प्रमुख, तर इथं दिलंय दिनेश कुमार त्रिपाठी. आणि मग हवाई दलाचा कोण आहे तर विवेक चौधरी, एअर चीफ मार्शल सांगा विवेक चौधरी. आणि ह्या तिघांचे सल्लागार कोण आहेत तर सी डी एस म्हणजे चीफ डिफेन्स ऑफ स्टाफ. तर पहिले होते बिपिन रावत, आज आहेत अनिल चौहान. आणि ह्या तिघांचा लीडर एक महामहिम असतोय, महामहिम म्हणजे राष्ट्रपती, त्या आहेत द्रौपदी मुर्मू, ज्या भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. आणि महिला म्हणून कितव्या आहेत तर महिला म्हणून आहेत दुसऱ्या, पहिल्या प्रतिभाताई पाटील. मग प्रश्न होता नुकतेच भारतीय नौदल प्रमुख म्हणून कोणी शपथ घेतली तर दिनेश कुमार त्रिपाठी. चला नेक्स्ट क्वेश्चन. नुकतेच बिनविरोधी खासदार म्हणून टिंबटिंब या व्यक्तीची निवड करण्यात आलेली आहे. आता दोन हजार चोवीसचा निकाल पण लागायचंय, पण त्या निकालाच्या अगोदरच खासदार म्हणून नेमणूक सुद्धा करण्यात आली. का बर तर सुरतमधनं विरोधात कोणाचाही फॉर्मच नव्हता. सुरतमध्ये गुजरातमधला सुरतचा मतदारसंघ, तिथं विरोधात एका काँग्रेस नेत्याचा फॉर्म होता, पण काही तांत्रिक अडचणींमुळे त्याचा फॉर्म झाला कॅन्सल. त्याच्यामुळं जे उभे होते ते बाय डिफॉल्ट ते बीजेपीचे सदस्य खासदार म्हणून त्यांची नेमणूक झाली, कारण विरोधात कोण आहेच नाही. तर अशी घटना दोन हजार चोवीस मध्ये पहिल्यांदाच घडली आणि त्यांचं नाव आहे मुकेश दलाल. पक्ष कोणता तर भाजप. ज्या भाजपची स्थापना झाली एकोणीसशे ऐंशी मध्ये स्थापना झाली, त्यावेळी फक्त दोन सीट आलेल्या निवडून. एकोणीसशे ऐंशी ला ज्यावेळी बीजेपी बनला जनता सरकारमधनं फुटून जनता दलमधनं एकोणीसशे सत्याहत्तरला जे बनलेलं, ज्याचे मोरारजी देसाई पहिले पंतप्रधान होते, एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत अलायन्सचं सरकार चाललं आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांच्यात फूट पडली आणि मग एकोणीसशे ऐंशी ला भारतीय जनता पार्टी नावाचा पक्ष बनला, ज्या पक्षाची एकोणीसशे ऐंशीच्या इलेक्शन्स चौऱ्याऐंशीच्या इलेक्शन्स त्यावेळी फक्त दोन सीट निवडून आल्या, म्हणजे सुरुवात किती खडतर होती. आणि दोन हजार चौदा मध्ये भारतात वन हँड सत्ता, दोन हजार एकोणीस मध्ये भारतात वन हँड सत्ता आणि आता दोन हजार चोवीस आला. म्हणजे एक टाइम असा की त्यांच्या फक्त दोन सीटा आणि एक टाइम असा की काँग्रेसच्या जवळजवळ तीनशे तीन सीटा आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये चव्वेचाळीस, म्हणजे इतकी दुर्दशा होऊ शकते. त्याच्यामुळं प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा. नुकतेच बिनविरोधी खासदार म्हणून कोणाची निवड झाली तर मुकेश दलाल. आणि इथं ऑप्शन मध्ये दुसरं नाव बघा, निलेश कुंभानी. तर हे काँग्रेसचे उमेदवार होते, ज्या काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी ला झाली. नॅशनल काँग्रेसची स्थापना सांगा अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी. तर या काँग्रेसचे सदस्य निलेश कुंभानी या उमेदवाराची तांत्रिक अडचणींमुळे फॉर्म रद्द झाला आणि मग त्याच्यामुळे विरोधात कोण राहिलंच नाही आणि मुकेश दलाल हे भारताचे पहिले बिनविरोधी खासदार म्हणून दोन हजार चोवीसच्या इलेक्शन्समध्ये निवडून आले. तर हे होते महत्वाचे दहा प्रश्न. व्यवस्थित बघा, आवडला तर लाईक करा आणि हे प्रश्न सगळेच्या सगळे एक्स्ट्राचे आहेत, ज्याच्यात एक्स्ट्रा नॉलेज मिळतं ते नोट डाऊन करून ठेवत जा. हे सगळे महत्वाचे प्रश्न आहेत. Thank you.